तुम्हाला काय धमक्या आल्या आहे?
मला मला धमकी आलेली आहे की तुझे दोघी मुलं आणि तू जेलमध्ये राहशील कायमचा, निघणार नाही. जर पक्ष सोडून गेला आणि मला सोडून गेला तर माझी तयारी
कुठली आहे?
हो. दररोज केसेस होत आहेत, दररोज.
कुणावर?
माझ्यावर होणार आहे, मी तुम्हाला लिहून देतो, माझ्यावर होणार आहे, माझ्या मुलांवर होणार आहे.
काय कुठल्या म्हणजे नेमक्या खऱ्या का खोटा?
आम्ही जेलमध्ये जाणार आहे, ते टाकतील, काही नाही, काहीच गुन्हा नाही. परवा ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब देशमुख यांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. अरे ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाच्या माणसावर पोस्को लावण्यात आला. त्यांना चालता येत नाही, त्यांना काठीचा आधार आहे, त्यांच्यावर पोस्को लावण्यात आला. पोस्को म्हणजे काय आता मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. महिला बसल्या तिथं, उद्या आमच्यावर केस होणार आहे.
आता असं असताना तुम्ही एवढे दिवस सहन काय केलं मग? तुम्ही असे मुद्दे का पुढे आणले नाही?
नाही, आता जास्त झाला. दहा वर्ष चांगलं राजकारण चाललं, दुसरा पाच वर्ष थोडं बरं चाललं. या पाच पाच वर्षात भयानक दादागिरी. आवाज काढला दाबा, आवाज काढला दाबा. विकास, विकास आणि विरोध दोघी आहेत. हो, दोघी. विकास झालाच नाही सर इथं, तो विरोध करणार. मी वेळोवेळी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की शिंदखेडा विधानसभा क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याचा मोठा उहापोह आहे की इथं पिण्याला पिण्याला पाणी नाही. शंभर गावं आजसुद्धा पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि सिंचनाचा मोठा प्रश्न या इथं निर्माण झालेला आहे. परंतु तापी नदीला एवढं पाणी असताना, सारंगखेडासारखा बॅरेज भरलेला असताना आम्ही ते पाणी शेतापर्यंत पोचू शकलो नाही. स्वर्गीय अण्णासाहेब यांच्या काळात ज्या लिफ्ट तयार झाल्या होत्या त्या वीस वर्षात आम्ही कार्यान्वित करू शकलो नाही. सोन्यासारखा पिरियड या मतदारसंघाला तीन वर्ष मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं, तेव्हा सुद्धा आम्ही शेतापर्यंत पाणी पोचू शकलो नाही. ह्या गोष्टी झाल्याच नाही आणि पुढे सुद्धा होणार नाही. त्यांचं तत्व शेतकऱ्यांशी प्रामाणिक नाही, त्यांची निष्ठा शेतकऱ्यांशी प्रामाणिक म्हणून मी हा पक्ष सोडला. कारण मी स्वतः एका शेतकऱ्याचा पोरगा असल्यामुळे या गोष्टी माझ्याकडनं बघवल्या गेल्या नाही म्हणून मी सोडला. नाही, त्यांची दहशतच एवढी आहे, त्यांच्या विरोधात कोणी आवाज गेला का ते त्यांचा स्वभाव एकदम चिडचिड होऊन गेलेला आहे. त्यांना विरोध बिलकुल सहन होत नाही. ते स्वतःला राजा समजतात परंतु राजासारखं वागत नाही आणि त्यांच्या स्वभावाला कंटाळून सगळे लोक बघून घ्या तुम्ही, या विधानसभे येईपर्यंत भारतीय जनता पार्टी शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात खाली होऊन जाईल.
कोणाकोणाला जेलमध्ये?
बऱ्याच लोकांना तुम्हाला प्रूफ देतो, प्रूफ देतो. कलमाडी कलमाडीच्या सोनूला टाकलं, आमच्या नानासाहेब देशमुखांना टाकलं, मांडरच्या वकील आबांना टाकलं. दररोजचा कार्यक्रम चालू आहे.
तुम्हाला काय
मला मला धमकी आलेली आहे की तुझे दोघी मुलं आणि तू जेलमध्ये राहशील कायमचा, निघणार नाही जर पक्ष सोडून गेला आणि मला सोडून गेला तर. माझी तयारी जनतेचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी जेलमध्ये जाण्याची माझी तयारी.
पण बत्तीस वर्षानंतर आपण बोलता, याच्या आधी कधी पक्षाच्या वरिष्ठांकडे आपण तक्रार केली होती का जयकुमार रावल यांच्या संदर्भात?
समोर बोलून बोला.
पक्षाच्या व- वरिष्ठांकडे जयकुमार रावल यांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायला फक्त वीस वर्ष झाले. त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टी ना सत्तेत होती, ना राज्यात होती, ना देशात होती. परंतु तो या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र भाऊंना भेटण्याचा वेळ आला, देवेंद्र भाऊ मला प्रामाणिकपणे नावानिशी ओळखतात, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु इथले जे स्थानिक आमदार आहेत ते इतके हट्टी आहेत की ते कोणाचा ऐकूनच घेत नाही, कुणाचंच ऐकून घेत नाही. म्हणून आम्ही शेवटी ठरवलं की त्यांना सोडलेलं परवडेल, त्याच्याशिवाय या मतदारसंघाचा विकास होणार नाही, शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, प्यायला पाणी मिळणार नाही. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याबरोबर जाण्याचा मी निर्णय घेतला.